न्यायालयानं एस टी एस टी वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे. जात गणना म्हणजे केल्या म्हणजे पूर्ण केल्याशिवाय हा निर्णय अपेक्षित वाटतो तुम्हाला?
मुळात राज्यघटनेमध्ये अशा पद्धतीची तरतूद कुठे दिसत नाही आहे, परंतु देशभरातल्या वेगवेगळ्या जातींची जनगणना करावी आणि जसं राहुलजी गांधींनी सांगितलं, ज्यांची संख्या जेवढी भारी तेवढी त्यांची हिस्सेदारी, या नियमानं जर करायला काय हरकत नसावं. आणि कसं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालनच करावं लागेल, पण ते करत असताना याच्यातल्या अनेक जाती आहेत, त्यांच्या प्रथा, परंपरा, रीतिरिवाज, त्यांच्या चालीरीती, त्यांचा पेहराव, त्यांची बोलीभाषा, ते कशा पद्धतीनं राहतात, काय करतात, या सगळ्यांचं वर्गीकरण झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचं हे कळल्याशिवाय, त्यांची जनगणना झाल्याशिवाय हे फार किचकट आहे असं मला वाटतं आणि भविष्यात अनेक अडचणींना सामना अड अडचणीचा सामना करावा लागेल.
सर, एकीकडे आपण जर पाहिलं लोकसभाच्या निवडणुका पार पडल्या, यामध्ये खरोखरच congress ला सुद्धा स्पष्ट बहुमत म्हणजे बऱ्याच काही जागा ज्या आहेत लक्षणीय आलेल्या आहेत आणि महायुती जी आहे ती पिछाडीवर पडलेली आहे. आता आपण पाहतोय आता विधानसभेच्या सुद्धा निवडणुका या दिवाळी दिवाळीनंतर लागण्याची शक्यता आहे. याकडे congress चं कसं लक्ष राहणार आहे सर?
नाही, प्रश्न असा आहे की या देशामधला जातीवाद थोपवण्याचा प्रयत्न होतो आहे, धर्मवादाला चालना मिळते, जाती जातीमध्ये भांडण तंटाला लागतो, लावला जातो, राज्यघटना बदली करायचे संकेत चारसो पारने केले जातात, या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम होतं आहे. हे एका बाजूने हे आहेत, दुसऱ्या बाजूने या देशातली महागाई वाढली, जीवनावश्यक वस्तूच्या किमती वाढलेल्या आहेत, रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये देणं बंद झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणलेली आहे, राखीव जागा कमी झाल्या, त्यामुळं हा एक मुद्दा आहे. आणि तिसऱ्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये हे कडबोळाचं सरकार जे आहे, म्हणजे अजितदादा एका बाजूने एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूने देवेंद्र फडणवीस, हे अत्यंत घाणेरडं राजकारण, आमदारांना विकत घ्यायचं, सरकार स्थिर असलेली पाडायची, त्याच्यामुळे जनतेमध्ये एक वेगळी चीड आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आमचे एकतीस खासदार जे निवडून आलेत त्याच्यामध्ये एकशे चोपन्न जागा आमच्या येतात, पण आमचं लक्ष एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागांचं.
आता जे सध्या राज्य सरकारनं ladki bahin yojana लागू केली,
काय उपयोग नाही त्याचा. एकशे किती पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेखाली ते देतात. मुंबई पुणेसारख्या ठिकाणी गॅस सिलेंडर तुमचं चारशे रुपये होतं ते अकरा अकराशे रुपयाला गेलं. वीज बिल जवळ तीन हजार, चार हजार, पाच हजाराच्या वर लाईट बिल सरकार किंवा ज्या ज्या कंपन्या वसूल करतायत आणि पंधराशे रुपये आम्हाला देऊन आमच्या महिलांच्यावर थोडंसं म्हणजे लालूच दाखवण्याचा जो प्रयत्न होतो आहे याचासुद्धा जनता विचार करणार आहे. म्हणजे एका बाजूनं पंधराशे द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने ह्या बिलाच्या माध्यमातून चार हजार उकळायचे, हे सगळंच अडचणीच आहे. त्यामुळं ही जी योजना सुरू केलेली आहे ती तुम्ही बघा की फेल जाणार आहे, अडचणीची ठरणार आहे आणि ही योजना हेच सरकार बंद करेल.
Thank you sir.